आकाशवाणी मंदार कुलकर्णी आपल्याला देत आहे ठळक बातम्या लसीकरणाच्या माध्यमातून पोलिओ कोविडलाही हद्द पार करू केंद्रीय आरोग्यमंत्री हर्षवर्धन यांचा विश्वास देशात सतरा तारखेपासून पोलिओ लसीकरण मोहिमेची घोषणा देशाचा कोविड रुग्ण बरे होण्याचा दर जगात सर्वात जास्त असल्याची आरोग्य मंत्रालयाची माहिती कोरोना संसर्गाच्या काळात आयुष उत्पादनांच्या मागणीत तिप्पट वाढ सत्तेच्या सुविहित हस्तांतरासाठी कटिबद्ध असल्याची अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची ग्वाही वीस तारखेला नवीन प्रशासनाकडे सूत्र देणार आणि सिडनी क्रिकेट कसोटीत दुसऱ्या दिवस अखेर भारताच्या दोन बाद आता सविस्तर बातम्या देशात पोलिओ लसीकरण मोहीम या महिन्याच्या सतरा तारखेपासून सुरू होणार असल्याची घोषणा केंद्रीय आरोग्यमंत्री डॉक्टर हर्षवर्धन यांनी आज केली कोरोना लसीकरणाच्या रंगीत तालमीची पाहणी केल्यानंतर चेन्नईमध्ये पत्रकारांशी ते बोलत होते आपण पोलिओ हद्द पार केला तसाच कोविड एकोणीसलाही हद्द पार करू असा विश्वास त्यांनी व्यक्त केला पोलिओ लसीकरण मोहीम देशात तीन दिवस चालणार आहे असं त्यांनी सांगितलं देशात कोविड एकोणीस रुग्ण बरे होण्याचा दर शहाण्णव पूर्णांक एकोणचाळीस शतांश टक्क्यांवर पोहोचला आहे हा दर जगात सर्वात जास्त असल्याचं आरोग्य मंत्रालयानं म्हटलं आहे गेल्या चोवीस तासांमध्ये असून एकूण एक कोटी सदतीस हजार रुग्ण बरे झाले आहेत सध्या उपचार घेत असलेल्या रुग्णांची संख्या दोन लाख पंचवीस हजार इतकी आहे गेल्या चोवीस तासांमध्ये अठरा हजार एकशे एकोणचाळीस नवीन रुग्णांची नोंद झाली तर दोनशे चौतीस जणांचा मृत्यू झाला कोरोनामुळे होणाऱ्या मृत्यूंचं प्रमाण एक पूर्णांक पंचेचाळीस शतांश टक्के आहे देशात गेल्या चोवीस तासांमध्ये नऊ लाख पस्तीस हजारांपेक्षा जास्त चाचण्या झाल्या असून आतापर्यंत सतरा कोटी त्र्याण्णव लाख चाचण्या झाल्याचं चा भारतीय वैद्यकीय संशोधन परिषदेनं म्हटलं आहे कोरोना प्रतिबंधक लसीकरणाची दुसरी देशव्यापी रंग तालीम आज होत आहे देशातली तेहतीस राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातल्या सातशे छत्तीस जिल्ह्यात ही सराव चाचणी होणार आहे प्रत्यक्ष लसीकरणाच्या वेळी नियोजन आणि व्यवस्थापन सुरळीत होण्यासाठी हा सराव महत्वाचा ठरणार असून आज कोणालाही प्रत्यक्ष लस दिली जाणार नाही लसीकरणाच्या रंगीत तालमीसाठी सत्तर हजार आरोग्य कर्मचारी आणि लसीकरण समितीतल्या तीन लाख सदस्यांना प्रशिक्षण देण्यात आल्याचं आमच्या प्रतिनिधीनं कळवलं आहे दरम्यान लसीकरण मोहिमेबाबत वारंवार विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांना आरोग्य मंत्रालयानं उत्तर दिली आहेत लसीकरण ऐच्छिक असल्याचं स्पष्ट करण्यात आलं आहे कोरोना संसर्गाचा प्रसार रोखण्यासाठी नागरिकांनी लसीकरणाच्या वेळापत्रकावर लक्ष ठेवावं बाधित व्यक्तींनी लसीकरणाचं नियोजन चौदा दिवस पुढं ढकलावं असा सल्ला आरोग्य मंत्रालयानं दिला आहे लसीकरणासाठी पात्र असलेल्या व्यक्तींना त्यांच्या नोंदणीकृत मोबाईल क्रमांकांवर लसीकरण केंद्र आणि वेळ याबाबत माहिती पाठवली जाईल असंही आरोग्य मंत्रालयानं सांगितलं आहे कोरोना संसर्गाच्या काळात आयुष उत्पादनांच्या मागणीत तिप्पट वाढ झाली असल्याचं आयुष मंत्री श्रीपाद नाईक यांनी काल सांगितलं या कालावधीत प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी जवळपास शंभर देशांमध्ये आयुष उत्पादनांचा वापर केल्याचं ते म्हणाले झाशी इथं केंद्रीय आयुर्वेद संशोधन संस्थेच्या दोन नवीन विभागांचं नाईक यांच्या हस्ते उद्घाटन झालं त्यावेळी ते, ते बोलत होते या दोन विभागांपैकी औषधी वनस्पती केंद्रात पाचशे विविध औषधी वनस्पती जतन करून ठेवल्या जाणार आहेत आणि त्यांचा वापर संशोधनासाठी केला जाणार आहे हे राष्ट्रीय बातमीपत्र आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात या बातम्या आपण न्यूज ऑन एआयआर या ऍपवर देखील ऐकू शकता ताज्या अपडेटसाठी आपण आम्हाला फॉलो करू शकता आमचं ट्विटर हँडल आय आर न्यूज पुणे फेसबुक पेज ऑल इंडिया रेडिओ न्यूज पुणे आणि मराठी न्यूज पुणे ऑल इंडिया रेडिओ या आमच्या युट्यूब चॅनेलवर केंद्र सरकार आणि शेतकरी संघटना यांच्यात चर्चेची आठवी फेरी सुरू झाली आहे शेतकरी संघटनांचे प्रतिनिधी काही वेळापूर्वी नवी दिल्लीतल्या विज्ञान भवन इथं पोहोचले आहेत शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी कटिबद्ध असल्याचं सरकारनं म्हटलं आहे सत्तेच्या सुविहित आणि क्रमबद्ध हस्तांतरासाठी कटिबद्ध असल्याचं अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी स्पष्ट केलं आहे ट्विटरवर प्रसारित केलेल्या एका ताज्या संदेशात हल्लेखोरांनी अमेरिकी संसदेच्या इमारतीवर केलेल्या हल्ल्याबाबत ट्रम्प यांनी नापसंती व्यक्त केली आहे अमेरिकी संसदेनं आता निकाल स्पष्ट केल्यामुळं नवीन प्रशासन या महिन्याच्या वीस तारखेला सूत्र हाती घेईल असं ट्रम्प यांनी म्हटलं आहे सध्याच्या स्थितीत जखमेवर फुंकर घालणं आणि सामोपचार यांची आवश्यकता असल्याचंही त्यांनी नमूद केलं असून सत्तेच्या सुविहित हस्तांतरावर आपला सगळा भर असल्याचं स्पष्ट केलं आहे भारताला संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या तीन प्रमुख समित्यांचं अध्यक्षपद मिळालं आहे दोन हजार बावीससाठीची साठीची दहशतवाद विरोधी समिती तालिबान निर्बंध समिती आणि लिबिया निर्बंध समितीचं अध्यक्षपद भारताला मिळाल्याचं संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेतले भारताचे कायमस्वरूपी प्रतिनिधी टी एस तिरुमूर्ती यांनी आज सांगितलं दहशतवाद विरोधी समितीचं अध्यक्षपद मिळणं भारतासाठी विशेष उल्लेखनीय असल्याचं तिरुमूर्ती यांनी नमूद केलं सीमेपलीकडच्या दहशतवादाशी लढण्यात भारत अग्रेसर असून या दहशतवादाचा सर्वाधिक फटकाही भारताला बसला आहे असं ते म्हणाले भारताची अफगाणिस्तानबद्दल असलेली शांतता सुरक्षा विकास आणि प्रगती याविषयीची बांधिलकी लक्षात घेता तालिबान निर्बंध समितीला नेहमीच प्राधान्य राहिलं आहे असंही तिरुमूर्ती म्हणाले लिबिया आणि तिथल्या शांतता प्रक्रियेवर सगळ्या जगाचं लक्ष असताना त्याविषयीच्या समितीचं अध्यक्षपद महत्वाचं असल्याचंही त्यांनी नमूद केलं कोरोनाच्या पार्श्वभूमीवर उद्या सोळाव्या प्रवासी भारतीय दिवस कार्यक्रमाचं दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून आयोजन करण्यात आलं आहे आत्मनिर्भर भारतासाठी योगदान ही यंदाच्या कार्यक्रमाची संकल्पना आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी कार्यक्रमाचं उद्घाटन करतील तर प्रमुख पाहुणे असलेले सुरीनामचे अध्यक्ष चंद्रिकांत प्रसाद सांतोखी हे बीज भाषण करतील भारत को जानिये या प्रश्नमंजूषा स्पर्धेतल्या विजेत्यांची नावंही यावेळी जाहीर केली जाणार आहेत कार्यक्रमातल्या विविध सत्रांमध्ये परराष्ट्रमंत्री परराष्ट्र राज्यमंत्री व्यापार मंत्री आणि आरोग्यमंत्री संवाद साधणार आहेत राष्ट्रपती रामनाथ कोविंद हे समारोपाचं भाषण करतील कार्यक्रमादरम्यान प्रवासी भारतीय सन्मान पुरस्कारार्थींची नावं घोषित केली जाणार आहेत नना अकुफो अड्डो यांनी काल घानाच्या अध्यक्षपदाची शपथ घेतली गेल्या महिन्यात झालेल्या निवडणुकीत त्यांना एक्कावन्न पूर्णांक तीन दशांश टक्के मतं मिळाली होती घानाची राजधानी अकरा इथं झालेल्या शपथविधी कार्यक्रमाला भारताचे परराष्ट्र राज्यमंत्री व्ही मुरलीधरन उपस्थित होते मुरलीधरन हे इथल्या नेत्यांची भेट घेऊन त्यांच्याबरोबर द्विपक्षीय चर्चाही करणार असल्याचं भारतीय दूतावासानं ट्विट करून सांगितलं आहे उत्तराखंडमध्ये हरिद्वार इथं रेल्वेच्या दुहेरी मार्गाची चाचणी घेतली जात असताना रेल्वेगाडीची धडक बसून चार जणांचा मृत्यू झाला लाक्कसर हरिद्वार मार्गावर काल हा अपघात झाला मुख्यमंत्री त्रिवेंद्रसिंह रावत यांनी दुःख व्यक्त करतानाच न्यायालयीन चौकशीचे आदेश दिले आहेत बांगलादेशच्या सरकारनं पोलादी हातांनी दहशतवादाविरोधात कारवाई करत सांस्कृतिक आणि धार्मिक सलोख्याचं संरक्षण केलं असल्याचं बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांनी काल सांगितलं सरकारला दोन वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त त्यांनी दूरचित्रवारणीवरून जनतेशी संवाद साधला देशातल्या जनतेच्या नागरी आणि लोकशाही हक्कांचं संरक्षण करण्यास सरकार कटिबद्ध असल्याचं त्या म्हणाल्या भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातल्या तिसऱ्या क्रिकेट कसोटी सामन्याच्या दुसऱ्या दिवसाचा खेळ संपला तेव्हा भारताच्या दोन बाद शहाण्णव धावा झाल्या आहेत सलामीचा फलंदाज रोहित शर्मा आणि शुभमन गिल बाद झाले आहेत शुभमन गिलनं अर्धशतक केलं खेळ संपला तेव्हा चेतेश्वर पुजारा आणि अजिंक्य रहाणे हे खेळत होते त्यापूर्वी ऑस्ट्रेलियाचा पहिला डाव तीनशे अडतीस धावांवर संपला रवींद्र जडेजाने चार बळी घेतले देशात ठिकठिकाणी थीक हवामान ढगाळ असून काही ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडला आहे दिल्ली मुंबई कोलकाता हैदराबाद या शहरांमध्ये आजही आकाश ढगाळ राहण्याची शक्यता असून चेन्नईमध्ये गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे शेवटी पुन्हा ठळक बातम्या लसीकरणाच्या पोलिओसारखंच कोविडलाही हद्द पार करू केंद्रीय आरोग्यमंत्री हर्षवर्धन यांचा विश्वास देशात सतरा तारखेपासून पोलिओ लसीकरण मोहिमेची घोषणा देशाचा कोविड रुग्ण बरे होण्याचा दर जगात सर्वात जास्त असल्याची आरोग्य मंत्रालयाची माहिती कोरोना संसर्गाच्या काळात आयुष उत्पादनांच्या मागणीत तिप्पट वाढ सत्तेच्या सुहित हस्तांतरासाठी कटिबद्ध असल्याचं अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची ग्वाही वीस तारखेला नवीन प्रशासनाकडं सूत्र देणार आणि सिडनी क्रिकेट कसोटीत दुसऱ्या दिवस अखेर भारताच्या दोन बाद शहाण्णव धावा याबरोबरच हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं पण कोरोना विरुद्धचा लढा अजून संपलेला नाही म्हणूनच मास्क वापरा स्वच्छता पाळा अंतर राखा आणि विश्वासार्ह बातम्यांसाठी ऐकत राहा आकाशवाणी नमस्कार